वा रे वा, तुझ्या बापाच्या सुना का रे? मला सांग, तुझ्या बापाच्या सुना म्हणजे नेमकं तुझ्या नात्याला लागत्या कोण? कोण लागत्या?
गप्प राहता राव.
कोण?
मावश्या.
अरे बापाची सुना कुठं मावशी लागत्या का?
अरे नालायक का?
कोण?
यो ना.
त्याच्याकडे कर ना मग.
काय म्हटलं यो?
कुशाला म्हणतो बापाची सुना, वर म्हणतो काय म्हणतो मावशी लागत काय?
अय मावशी लागत इकडे मावाटा.
कोण लागत त्या?
आ नाना येऊ नात आहे. अहो त्याला अक्कल नाही काही नाही, काय बोलत इथं आपल्यासारखी अक्कल इथं कोण?
तुला लय अक्कल आहे. हे बारीक पोरगाला अक्कल आहे का रे?
ए हा म्हणा.
कशाला हा म्हणा? तुला ते कपडे घालायची अक्कल आहे का?
ओ नाना होत असतं कर बस.
अरे कुशाला म्हणतो बापाच्या सुनावर म्हणतो बहिणी लागत त्या. आता तुम्हाला खरं सांग,
जरा सांगा बहिणी लागत का? आ बटन लावा ना.
हे काय
ओय!
काय बकरीला आत न बांधलं काय?
नाही आता निघला तो.
तिकडे जा, इकडे चल. अरे बापाच्या सुना म्हणजे नेमकं नात्यांना लागत कोण?
येऊ नात आहे.
कोण?
आत्या लागत ना. अयो
ए इकडे. अरे बाबा, तुझ्या बापाच्या सुना म्हणजे एकदम जवळचं नातं लागत.
जवळचं नातं आहे.
हा, त्या बाई विचारून बाय.
सांगा बरं. हो बाई, सांगा लवकर.
अरे भाऊ, तुझ्या बापाच्या सुना म्हणजे नातं गोतं करतं का?
हा, नाही ना.
तुझ्या बापाच्या सुना म्हणजे आम्ही तिघी जणी ना तुझ्याला बायका लागतो.
हा, नको नको, मन आहे जमत.
व्हायला लावला होय होय, लोकाला मिळाला तुला कोण मिळाला?
नको बाई, नको नको नको.
अरे बा, इथं इथं मंडप आहे, 2-3 बोगस लावले, मग हा ते फोकस लावलेला आहे.
हा, बोगस नाही माहितीये, फोकस आहे. हा, आलेले झालेली दगडाने म्हणती, अक्षरा म्हणत्या.
वराडे मंडळ आलेलं आहे, जेवणाची पंगत झालेली आहे, फक्त दगड फेकायला बाकी भाऊ. मग एवढं बरं का अक्षरे फेका मग कशाला?
मग मी लग्नात जात होतो बाई जेवायला.
मला वाटलं 15 उचलायला जात भाऊ.
हा, पत्रवाळ्या उचलायला.
माझा नवरा नाही झाला चालत, हिचा नवरा कोणाचा आहे?
ऐ, होऊन जाईल नवरा, होऊन जाणार.
हा, नको बाई, नको नको भाऊ.
वा वा भैया, आता जत्रा पावन झाली.
हा, पाया पड तिच्या, पाया पड.
पाय पडू.
हा, पाया पड
सदा सुहागन राहो.
बाई.
माणूस माणूस माणूस.
हा? नाही, मला वाटलं बायाच आहे.
मला आता काय नवरा करावा लागत काय नो.
घे मग करून.
आहे ना मेजर साहेब पुढे. हा, हे काय मेजर साहेब.
आमची तर सोयरीक जमन होता का मानवरा?
मग
हो ना ना.
चांगला खटका आहे, पोरं सोरं होत नाही.
ओ I love you.
अय, बाई, बाई हात जोड.
हा, कोणाचे जोडले ना, जोडले ना.
मग अगं हात जोड, जोड ना. स्वस्ती श्री गणनायकम गजमुखम.
नाही नाही म्हणतो, चतकुरवाडा म्हणतो.
पाहुणे मंडळी कोणी जेवल्याशिवाय जाऊ नका. अयो आला पैसे नवरा व्हायला चालला, काही लाज वाटायला पाहिजे त्याला.
पाय ना. अरे तिला नवरा शोभला पाहिजे, त्या लायकीचा माणूस पाहिजे.
अहो म्हणलं म्हणलं चार माणसामध्ये म्हणला, लाज वाटायला पाहिजे.
हो ना.
नवरा कसा शोभवंत दिसला पाहिजे, त्याला तिथं माणूस पाहिजे.
हा काय म्हणला?
मी होतो नवरा.
असं अलीकडे वर तू झाला तो पगार काही हॅलो. हिंदरानवनी अरण्य भयान हिंदरानवनी अग बसली बानुबाई त्याच्या धानी मनी.
बसली बानुबाई त्याच्या ध्यानी म्हणे, बसली बानुबाई त्याच्या ध्यानी म्हणे.
माझी प्रेमाचा गर्भ त्याला लाभना, माझ्या प्रेमाचा गर्भ त्याला लाभना. तुझ्यासाठी देवा लैला बना, धनगराचे बानू जरा थांबना. तुझ्यासाठी देवा लैला बना.
हो धनगराचे बानू जरा थांबना,
तुझ्यासाठी देवा लैला बना.
हो
धनगराचे बानू जरा थांबना. तुझ्यासाठी देवा लैला बना.
धनगराचे बानू जरा थांबना,
तुझ्यासाठी देवा लैला बना.
हो धनगराचे बानू जरा थांबना, तुझ्यासाठी देवा लांबना.
हरी देवा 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 जय शिव मातंडा. देवा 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 जय शिव मातंडा.
मार्तंड
अरे मातंडा मला तोची प्रचंड.
हरे मार्तंड मल्हारी तुझी प्रचंड,
अरे मातंडा मला तोची प्रचंड.
हरे मार्तंड मल्हारी तुझी प्रचंड.
हो आगड धुम नगरा सोन्याची जेजुरिया. आगड धुम नगरा सोन्याची जेजुरी, ती बघले जेजुरा निळा घोडा. महिला मंडळ देवाची तळी आरती गातोय, या तालावरती तुम्ही फक्त टाळी वाजवायची. देवाची आरती. अरे आगड धुम नगरा सोन्याची जेजुरी, ती बघितली जेजुरा निळा घोडा. वर हात करून वर, दोन्ही हात वर सगळ्यांचे, उभे राहिलेले पण, उभे राहिलेले पण. कॅमेरा त्यांच्याकडे कॅमेरा फिरवा. जे वर हात करून टाळी वाजवणार नाही त्यांचं लग्न होणार नाही. तुझं तुझं हा वर हात कर. आगड धुम नगरा सोन्याची जेजुरी, ती बघितली जेजुरा निळा घोडा पावमी तुडा डोंगरी करवटा बेंबीर मस्तकी तुडा खोबरच कुटिका भंडाराचा भरिता बोल अहंकारा सदानंदात येळको. टाळी वाजली पाहिजे. सदानंदात येळको. सदानंदात येळको. हरे माता मल्हारी तुझी प्रचंड, हरे माता मल्हारी तुझी प्रचंड, हरे माता मल्हारी तुझी प्रचंड, हरे माता मल्हारी तुझी प्रचंड.